रिपब्लिकन सेनेचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. मागासवर्गीयांना दिल्या जाणाऱ्या विहिरीचे अनुदान पाच लाख रुपये करण्याची मागणी. जिल्हा परिषदेकडून मागासवर्गीयांना विहिरीसाठी दिल्या जाणाऱ्या अनुदानात वाढ करून पाच लाख रुपये करण्यात यावे, या व इतर महत्त्वाच्या मागण्यांचं निवेदन सोमवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता जिल्हाधिकारी यांना देण्यात आलंय. जालना जिल्ह्यातील गायरान हे शेतकरी कष्टकरी यांच्या नावावर करून त्यांना सातबारा वाटप करण्यात यावा. पशुसंवर्धन विभागाकडून विशेष घटक योजनेअंतर्गत निवड झालेल्या लाभार्थ्यांना अनुदान देण्यात यावे. रमाई घरकुल योजना व पंतप्रधान योजनेचे अनुदान तीन लाख रुपये करण्यात यावे. मंठा तालुक्यातील बोगस कोविड सेंटर विरुद्ध कारवाई करण्यात यावी. यासह विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. यावेळी जिल्हाध्यक्ष दिनेश आदमाने, लिंबाजी वाहुळकर, मच्छिंद्र खरात, सर्जेराव आंबोरे, नवनाथ थोके, सुरेश वानखेडे, भीमराज खरात यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
रिपब्लिकन सेना जालना जिल्ह्याच्या वतीने आम्ही आमच्या जे कार्यकर्ते आहेत, जी जनता आहे जालना जिल्ह्याची, त्यांच्या अ, हिताचे काही मुद्दे दिलेले आहेत. त्यामध्ये जी सर्वात मोठी समस्या आहे गायरान जमिनीची, तो एक मुद्दा आहे की गायरान जमीन ही कष्टकऱ्यांच्या नावावर करण्यात यावी. त्यानंतर असे आमचे अकरा मुद्दे आहेत. त्यापैकी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अंबड येथील अ, अ, पानेगावचा रोड आहे, जो काही गावगुंडांनी अडवलेला आहे, जो नकाशावर असताना तो त्या आमच्या कार्यकर्त्यांना अ, तिथून रहदारी करू देत नाहीये. त्यानंतर नंदापूर येथे अ, जे पहिले आपले इलेक्ट्रिकचे तार होते ते काढून आता तिथे फायबरचे वायर्स लावण्यात आलेले आहेत. त्याच्यासाठी सगळी जनता तिथली कोटेशन भरायला तयार आहे, पण हे जे आपले एम एस सी बी वाले आहेत ते सरसगट कोटेशन भरा म्हणतात, त्यांना पंचेचाळीसशे रुपये. तर एस सीच्या माध्यमातून काही सवलत मिळावी यासाठी आम्ही अ, जिल्हाधिकारी साहेबांना हे एक निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर तसेच अ, मंठ्यामध्ये जे बोगस कोविड सेंटर होते त्या डॉक्टरांवर अद्यापही कारवाई झालेली नाही. आमचे कार्यकर्ते आंबोरे यांच्या यांनी त्याच्यासाठी भरपूर पाठपुरावा केलेला आहे, आत्मदानाचा इशारा देखील दिलेला आहे, तरी तेथील डीवायएसपी या ते डॉक्टर त्यांचे नातेवाईक असल्यामुळे त्यांना पाठीशी घालत आहेत. असे आमचे मुद्दे आहेत. स्वावलंबन योजनेचे मुद्दे आहेत, कृषी विभागाचे काही मुद्दे आहेत. हे मुद्दे आमचे एक येत्या आठ ते दहा दिवसात मंजूर न झाल्यास रिपब्लिकन सेना जालना जिल्ह्याच्या वतीने तीव्र मोर्चाचं आम्ही नियोजन करणार आहेत. याची दखल प्रशासनाने घ्यावी हे असं मी आपल्या माध्यमातून यांना सांगू इच्छितो.